हॅलो फ्रेंड्स, तर आज kitty party होती, तर तिकडे गेलेलं होतं किटी पार्टीला. तर आज काही जास्त गेम वगैरे झाले नाहीत, जेवण वगैरे केलं आणि नंतर मग थोडेसे फोटो घेतले.
म्हणलं का का गावाकडचं?
गावाकडचं.
गावाकडचं असल्या चव येते भारीच.
हा ते सगळं मिक्स.
कशाला?
झपाट्याचं ग. मला वाटे का मग?
तुला वाटी आणि तुला वाटी ग.
मला वाटतं
हं. वाटकान पाहिजे नाही तर ताटाला.
तिथली हात काढून ठेवते नाही ते घालत.
अपराणीच्या मागं वाटका नाही ती.
आपण ते वाटकान घ्या, नाहीतर सगळं ही जाईल.
हम्म. बस झाली बरं.
सात ताट आहे तुझ्याकडे. तुझ्याकडे अजून ताट भरलं नाही मग.
नाही म्हणजे बायका वाढते ती घ्या की. बायका कशा कशा वाढते त्या बघा, आमच्या बायका कशा इथे हलक्या.
वटकान पाहिजे.
सीमाताई तुम्हाला वाटी पाहिजे?
नाही, मी प्लेट घेतली.
सीमाताईला
ए बस, बंद करू का?
नाही नाही, चालू ठेवायचं सगळं वाढून होतं.
नाही.
किती उशीर
घे, कुणाला पाहिजे तर मी आणते की त्या.
आम्ही वाटी ठेवू.
हा.
वाटकन भारी ती एवढी माझ्या हातात दिलाय ही.
तुम्ही थांबा की तुम्हाला वाढून देते मी व.
ही वहिनी घेऊ, वहिनी घे.
कुणाच्या काय वाढायचं राहिलंय बघा. काय बायका
माझ्या चिकन वाढायचं राहिले.
मी खाऊ ना.
ती काय आहे? गुलाबजामुन.
कशात घाल घ्या.
इधर प्लेट
निवद दाखवला वे आम्हाला तो.
तिकडे घे करा.
ए, ही घे आणि त्या तिकडं कोणाला आधी कुणाला मागं का सगळ्या.
तू वटकानात घेणार आहे का?
नाही नाही, वटकन वाटी असले वटकन कशाला लागले?
नाही, प्रियाला वाटी भेटली म्हणजे सगळीच
ही ही बिचारी कशी एकटं सगळी वाढून घ्यायला लागली.
असं मग बसा. बसती बसती.
काय द्यायचं?
सगळ्यांचं एक एक काहीतरी कमेंट द्यायचं.
तू रस्सा कशात घेणार? वाटीत घेत्या.
ही कशी वाट बघत बसल्या जेवायला.
सीमाताई
कट पाहिजे का?
नको कुठलं.
ह्यात काय
ह्यात पूर्ण येत नाही, आडवा धरला की.
लईच नाही राहत जाते काय.
असं का ते काल पाऊस आला त्यामुळे कमी.
ही कशी आपली आपली वाढून घ्यायला, शेजारचं ताट मोकळं असून सुद्धा.
कट पाहिजे का? कट.
नको मला कटले, माझ मला आहे ते नॉर्मल.
ते पातला.
मला नको नको.
गटात
बास.
आपण त्याच्यामध्ये
बस झाले.
आणि इकडे प्लेट.
दीपात आहे धरा.
पीस का घेतलं नाही ती?
बस एवढं लागलं, जागा नाही.
तेवढंच.
दीपालीला वाटताना तिथं यायला
इकडे
प्रियात आहे.
आता बंद करू का?
कांदा आणि ती नाही बंद करायचं, अजून सुरुवात केली नाही.
नाही बंद करायचं.
वाढू दे तिला, वाढायला ते दिसू दे ते टीव्ही मध्ये हे करायला लागले.
तिथं की कांदा इकडं.
Chicken leg piece.
Chicken leg piece, काकडी, चपाती.
पाणी आपलं आपलंच प्या.
हो, मी काय खाणार
लिंबू आहे का?
लिंबू आहे की तुम्हाला दिलंय की त्याच्यात बारकी फोड आहे काकडी खाली.
सीमा ये की.
भाताचं नंतरच हे करायचं आहे ना.
अगं हिला सुक्क वाटायचं सीमा.
नको मला असतो.
वाढ का दोन
अगं खा की, चार महिने झाले तिला वाढ ग. खा ती चार महिने झाले.
मला नको, मी नाही खात. नको नको, खरं सांगते, नको.
कसं काय खात नाही सीमाताई?
कसं काय?
मला आवडत नाही ते खायला.
व्रत केलं नव्हतं वेळ.
मग पहिलेच खात नाही मी.
नाहीच की, तरी पण म्हणजे गॅप पडला ना लय दिवसाचा.
ही दरवर्षी करायचं वे ते काय?
काय तीन वर्ष
मग आता दोन वर्ष झाली वे.
सजनी रसा रसा वाढ गे.
किती असं किती शुक्रवार?
अकरा.
रस्सा रस्सा वाढ ग.
अकरा शुक्रवार.
हा,
कसं घेतले?
सजनी एकान
खायचं नाही.
जिजी घेते ती गावाकडे आपल्या असं
दुखतीय काढ ग.
ही मागणं खोलणार आहे तुम्ही, मग असं देऊ का?
काय आहे का आज पण खाऊ.
गुलाबजामुन.
पेंट बरा गेला नाही हो, नाहीतर ह्याला असल्या बऱ्यापैकी सगळा पेंट जात होता.
जाते.
काय माहिती का, माझ्या आत्तीने साडी घेतलेली आणि माझ्या लग्नात घोड्याचं पाय धुवायला आत्ती आलेली, त्याच्यावर मी तिला बघितली जाग्या होती तवाच.
अरे पहिले सांगा. मनात ते म्हणले
जाणं नाही येणं नाही.
कट मारा, अजून एकदा फिरव असं.
माझी बाची आहे. एक आठवडा म्हणून
ए की
बसू का?
चमचा मागायचं.
बस काय किचन मध्ये.
तिथून झाल्यानंतर आले, चार वाजले होते मला घरी येईपर्यंत. तर येताना थोडंसं मासं आणलं होतं. आता उद्या बुधवार अमावस्या चालू होते म्हणल्यानंतर मग अमावस्याचं खात नाही. तर हा पोळा होता, टॅपिको म्हणतात इकडे याला, कप्पा पोळा अशी नाव आहेत. तर मग मासा अगोदर धुवून त्याला हळद मीठ तिखट लावून ठेवलं आणि नंतर मग हा सोलून घेतला. तर हा शिजायला थोडासा वेळ लागतो, तर धुवून हळद मीठ टाकून तो पण शिजत ठेवला. तर मुलं स्कूलमधून यायच्या अगोदर बनवायचं होतं, पण मलाच यायला लेट झालं, त्यामुळं मग बनवायला थोडंसं लेट झालं. तर ही माशाची रस्सा भाजी बनवायला घेतली होती. पोळा आणि मा माशाची भाजी ना कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं होतं मातीच्या त्या भांड्यामध्ये, तर त्याच्यामध्ये थोडीशी मेथी आणि मोहरी घातली, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा असा घालून घेतला. कांदा थोडासा भाजून घेतला आणि नंतर मग त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट असं घालून घ्यायचं होतं. तर कधी तर असा पण बनवलं ना मुलं आवडीनं खातात. संध्याकाळच्या जेवणामध्ये रोजच चपाती म्हणलं ना मुलांना पण कंटाळा येतो खायचा. तर चिंच थोडीशी भिजत घालून ठेवली होती, तर ती पण याच्यामध्ये घालून घेतली. तर माशाच्या ह्याला चिंच घातली की मग छान होती चव, आंबट तिखट असं चव आली की माशाची भाजी छान होती. तर मग बाजूलाच लगेच थोडंसं मासं साईडला ठेवलेलं, आणि मुलं रश्श्यातलं मासं खात नाहीत, तर थोडंसं तळून पण घ्यावं म्हणलं, म्हणजे थोड्या तेलावरती भाजून घेते, अगदीच असं तळत नाही. तर आज पहिल्यांदाच मी मासा आणायला गेली होती, म्हणजे येता येता घेऊन आले, पण त्यानं ना दाखवताना मोठं दाखवलं आणि मला देताना मोठं दोन तीनच दिलं आणि बाकीचं अगदी छोटं छोटंच असं दिलं होतं. पण ह्या माशांना ना चव असती भरपूर, असं कॅल्शियम या माशामधून भेटतं. तर मत्ती असं त्याचं नाव आहे, मत्ती मासा असं म्हणतात त्याला इकडे. तर मग आता हा पोळा पण शिजलेला होता आणि हे अगोदर भाजी थोडीशी शिजवून घेतली आणि शिजता शिजल्यानंतर मग परत त्याच्यामध्ये थोडंसं मासं बाकी ठेवलेलं होतं, तर ते टाकून नंतर एक पाच ते सात मिनटामध्ये मासं शिजलं जातात. जास्त काही हलवायची वगैरे त्याला गरज पडत नाही, मासं पटकन शिजतात. आणि हे अगदीच लहान होतं त्यामुळे लगेचच शिजलं पण. तर नंतर झाकून ठेवून एक पाच मिनिट शिजवून घेतलं. तोपर्यंत जे फ्राय करायला ठेवलेलं ते पण बऱ्यापैकी फ्राय झालं होतं. तर हे अगदी क्रिस्पी होतात, याच्यामध्ये काटं लहान लहान असं भरपूर असं काटं असतात, त्यामुळे हे खायलाच थोडंसं अवघड पडतं, पण चवीला हा मासा एकदम छान असा लागतो.
तर आता हा पोळा पण शिजलेला होता आणि भाजी पण तयार होत आली ती. तर भाजी शिज तयार झाली ना नंतर त्याच्यामध्ये ना वरून थोडासा कढीपत्ता आणि कच्चं तेल खोबरेल तेल घालतात. आता तेलाचं प्रमाण मी कमीच वापरते कारण आमच्यात जास्त तेलकट आवडत नाही, त्यामुळं मी सुरुवातीला पण थोडंसंच घातलं होतं आणि वरून थोडंसं. आता इकडचं पद्धतीचं असं बनवलं ना, हे तेल भरपूर वापरतात, वरून पण असं ना जास्त चव लागते तसं म्हणतात, पण माझं थोडंसं तेल कमीच असतं. तर भाजी तयार झाली होती. आता हे खोबऱ्याचं एक वाटण करून घेतलं होतं, व्हिडिओ इथं स्किप झाला फोन आल्यामुळं. तर खोबरं घेतलं होतं, जिरं खोबरं थोडंसं लसूण आणि जे लहान कांदे असतात ते घेतले होते, तर ते वाटून घेतले. आणि हा जो पोळा शिजलेला होता तो थोडासा असा मिक्स करून घेतला, याच्यातलं पाणी सर्व साईडला काढलं येळून आणि त्याच्यामध्ये नंतर हे वाटण घालून मिक्स करून घेतलं एकजीव करून. आता वरून याला नंतर कढीपत्ता, <coughs> मोहरी आणि कांद्याची अशी फोडणी घालायची तेलामध्ये, थोडासा कांदा भाजून त्याच्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून <coughs> फोडणी घालून घेतली तर मग तयार झालं होतं जेवण. तर मुलांनी पण आवडीनं खाल्लं. आता कसं आता एक महिना मार्गशीर्ष संपेपर्यंत तरी घरामध्ये आणत नाही. तर असा होता मग आजचा मेनू. तर हा जो पोळा आहे याच्यापासूनच ना आपले जे शाबूचे तांदूळ आहेत ना ते बनवले जातात. तर हा इकडे जास्त प्रमाणामध्ये खाल्ला जातो केरळमध्ये. इकडे शाबू जास्त खात नाहीत, पण पोळा ज्यांना शुगर आहे ना ते संध्याकाळच्या जेवणामध्ये हा पोळाच खातात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.